गाडी काढण्यासाठी आता एवढी गर्दी जमलेली आहे इथं. बघा, बघूया आता इकडं स- आलेली गाडी आता काढण्यासाठी. भाई गाणं लावून आलाय भाऊ.
विनोद भातात.
हा? अ, मागच्या साईडने बघा एवढं उचललेलं आहे एवढ्या याच्याने. मित्रांनो, आपल्या खिरकडे गावाच्या तलावाजवळ आहे ना हे आयसर पलटी झाली. पोरांनी फोन केला होता, तर आता मी पण बघायला जातोय. काय मदत लागली आपले म्हणजे मदत करता आली तर करतो. गाडी घेऊन जातोय मी, पिकअप लावून दिली आता. चला बघूया काही झाले तर नाही ना. तर मंडळी आता मी एवढ्यात पोहोचलेलो आहे. बघा ट्रक कशी पलटी झाली आहे. ते म्हणजे साळघाट जाम असल्या कारणाने नाही का इकडच्या साईडला करंजाळी आहे, तर करंजाळीवरून इथून गाड्या जातात तिरड्या फाट्यावरून डायरेक्ट पेठला जातात. तर आले असतील ड्रायव्हर, त्यांना काही इकडचा रस्ता माहीत नाही, त्यांना वाटलं असेल साईड देऊ थोडीफार, तर डायरेक्ट इथं पलटी झाली गटारमध्ये. दिनू भाऊ, अ, केव्हा झालं हे?
एक दीडच्या दरम्यान.
ड्रायव्हर वगैरे
आहे, कुणाला काही लागलेलं नाही.
हां का, कुठे आहे ड्रायव्हर ते?
आहे तिकडे मध्ये.
आहे ना. आणि मग हे केव्हा काढायला काही येणार आहे का नाही?
काही सांगता नाही येणार.
तर एवढा पलटी झालेली आहे बघा डायरेक्ट इथं. तसे काही झालं नाही, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही आहे. पण मग तरी पण मित्रांनो सांभाळून गाड्या चालवत जा. आता बघा कशी पलटी झाली डायरेक्ट पूर्ण. हे बघा इकडनं त्यांना वाटलं का आपण साईड देऊया, पण इकडचे रस्ते त्यांना माहीत नाही किती भयंकर असतात ते. बघा मंडळी, ड्रायव्हर वगैरे त्यांना काही नाही झालं, पण मग कसं आहे तुम्ही सांभाळून गाड्या चालवा, कारण काही काही रस्ते तुम्हाला माहीत नाही राहत, त्या ठिकाणी तुम्ही नवीन असता, त्याच्यामुळं मग जेवढं तुम्ही सांभाळण्याचा प्रयत्न कराल ना तेवढं चांगलं आहे. आणि साईड देताना कधी पण विचार करायचा पावसाळ्यात का आपली जी जागा असते ना साईडची एक साईड ती चिखल वगैरे का असतं, तर आपली गाडी लोडची असते ना, तो डायरेक्ट टायराने जमीन दबली जाते, त्याच्यामुळे हे असं होऊ शकतं, त्याच्यामुळे तुम्ही काळजी घ्या. तर आता आपण आलो होतो, तर सध्या त्यांनी बोलवलं आहे आपलं जे सी बी वगैरे काय के केन असेल वगैरे त्यांना त्यांनी बोलवलं आहे गाडी काढण्यासाठी. तर मग ते आले का आपण निघून जाऊया. तर गाडी काढायला आलेली आहे आपली क्रेन बघा इथं, इथं बघू शकता. आणि ही पण गाडी आणलेली आहे, तर आपल्याला काढायची आहे ती. चला तर आपण जाऊया आता. तर मंडळी बघा आता या भाताच्या साईडनी पूर्णपैकी आपली आयसर पलटी झालेली आहे. तर गाड्या बोलवलेल्या आहेत, बघू आलेत त्या रस्त्यात होत्या निम्या. आणि हे बघा इकडनं पूर्ण असा कट आहे इकडच्या साईडनी रस्त्यानी. आणि हे बघा आलेली गाडी आता काढण्यासाठी. भाई गाणं लावून आलाय भाऊ. बघूया आता आपण, तुम्हाला मी पूर्ण व्हिडिओ दाखवतो कशी गाडी काढता काय कसं. चला तर मंडळी आता क्रेन आणलेली आहे बघा गाडी काढण्यासाठी. बघा क्रेन अशी असते, तुम्हाला दाखवतो मी. पूर्ण एक साईडने साखळी असते आणि ओढण्यासाठी इथं पूर्ण सेटअप तयार केलेला असतो. हा बघा, आणि दुसरी पण गाडी आलेली इथं. हे बघा हे गा तर बघा दोन्ही पण क्रेन आणलेले आहेत. दोन्ही साईडने ताकद लावावं लागेल, कारण गाडी एक साईड पलटी झाली ना त्याच्यामुळं वरती काढायला एक साईडने लागणारच नाही, दोन्ही साईडने ताकद लावावं लागेल. तर आणलेले बघू काय सेटअप करतात ते. रस्ता तोपर्यंत बंद करावा लागणार आहे असं वाटते मला, बघूया आता.
गाडी काढण्यासाठी आता एवढी गर्दी जमलेली आहे इथं. बघा, बघूया आता इकडं सगळे पोरं आहेत. आता गाडी कशी काढताय ते बघा राहिला आता. हम्म थांब मंडळी, आता साखळी वगैरे घेऊन गेलेत खाली, ते साखळी बांधणार आहे इथं. बघा साखळी याला बांधून बघूया कसं त्यांच्या पद्धतीने ते करणार आहेत.
तो फिर तो तो पना लेना पड़ा ना, तो फिर लंबी करनी है। अरे डाल लो तुम,
थांब एक मिनिट.
छोड़ दो छोड़ दो, बस ले लियो, छोड़ दो। आएगी नहीं आएगी तो गाड़ी तो इधर रहेगी नहीं। बस रहने दो, हटाओ, बस छोड़ दो, क्या क्या को तुम लगाओ पहले वो क्या पोजीशन हो जाता तुम्हारे।
पड़ी है ये पट्टा, ये पट्टा है ना, ये पट्टा यहाँ फंसना चाहिए, यहाँ फंसना चाहिए।
बाउंड्री बाहर काउंटर बाहर भाई नहीं लेना सही है। तुम आओ, तुम आगे करके आगे आओ, ला आप ला ना ना है
ले पंडित जी जाओ, तुम फलाना खा लियो, ऐसे बेड़ा लगा दी।
तुम्हारे लिए बांध लेंगे करके जाएगा।
बता बता भैया,
नहीं निकाल पाटा में और का डबल का सिंगल डबल ले लो, एक नहीं ले लो खाली बस।
डबल
नहीं निकाल तो पाँच से आगे तो पेंसिल करेगा वो तो करने के लिए थोड़ी नहीं लेते पैसे।
मंडळी आता इथं क्रेन जोडलेली आहे, आपण आयसरला बघू शकता तुम्ही इथं. आता ही क्रेननी ओढायचं आहे आपल्याला, वरती एक साईड करायची तर करूया. आणि हे थोड्या वेळाने जोडायचं आपल्याला ही क्रेन. हे पण आता उल इकडच्या साईडने उल वरती उडू ओढू राहिले हळूहळू. बा मंडळी आता दुसऱ्या क्रेनचं लावायचं आहे पुढं, पुढच्या साईडला. मागच्या साईडने बघा एवढं उचललेलं आहे एवढ्या याच्याने, म्हणजे निम्मे तरी आले. आता पुढच्या साईडने काढायची तर ते जोडून दिले त्यांनी. आता आपण थोडा जवळ जाऊन बघूया कसं बांधताय ते. आणि इकडचे सगळे रस्ते बंद केलेत आता, इकडनंही बंद केलंय आणि इकडनंही बंद केलंय. तर आता बघूया कसं हे करताय ते. हे बा
धीरे तो गड्ढा है,
खड्डा आहे बरं का, त्याच्यात आपल्याला अटकायचं आहे.
बचे।
त्यांना सांगता का तिकडच्या साईडने करा. इकडे इकडे.
पलटी नको करू. विनोद तू भातात रे है इकून बिकून कले वाज.
हां हां मंडळी इकडून भाताच्या साईडने उडी मारून आलोय मी आता, इकडं पलटी नको व्हायला म्हणून. वर आलेली नाही पेक्षा. पुढच्या साईडनी वरती आलेलं आहे, आता बघू मागच्या साईडने कसं काय करतात ते.
हाँ छोरी कोर्ट कचहरी के चक्कर कटवावेगी।
तर आपटा नाही होती.
एवढ्या खड्ड्यात पडलेत ना.
हे पायपाच आहे, घेत काढू.
बरोबर भाई. आया
एक काम करो, या बेड़ा तुमका बेड़ा ताती
ते भातात काय गवसायचं आहे त्या?
काय नाही काय नाही गेलं ते
ए काच इकडे वर.
भगवान. <laughs>
काय पडेल असेल ते पाहून घ्या बरं का भाऊ.
हा, रात्री तिथून घेतला.
इथं
तर मंडळी आता काढलेली आहे आता आयसर बघा, पुढून फक्त डॅमेज झालेले आहे, एवढं काही झालं नाही. ड्रायव्हर वगैरे सगळे काही सेफमध्ये होते. इकडच्या साईडने फक्त आपला दरवाजा साईडने हे झाला आहे. वा, दरवाजाला पण काही झालं नाही एवढं, वा काहीच नाही.
थोडीशी भाताचे नुकसान झाले,
हां, भाताची इकडे थोडी नुकसान झालेली आहे आता.
काही बाकी काय सर्व ठीक.
चला तर गाडी चालू करतील आणि चलो. तर आता गाडी काढलेली आहे, आता गाडी सुरू करून बघताय चालू होती का नाही, पण सगळं ऑइल वगैरे सगळं चेक केलं त्यांनी, व्यवस्थित आहे. तर बघूया, सेल मारून बघताय ते. आता इथून डायरेक्ट ते कर्नाळला जायचं आहे त्यांना. भाजीपाला वगैरे घेतला काढून त्यांनी, कालच पिकअपमध्ये पाठवलं. हे भाई लोक होते सगळे ना रात्री. हां हा, किती वाजता पडली गाडी?
तीन वाजायला.
हां ना, तीन वाजता. याचं मी शिवमचं स्टेटस पाहिलं तर स्टोरी. चला तर आता गाडी सुरू करताय, बघूया काय प्रॉब्लेम देते का नाही गाडी. झाली गाडी चालू, आता निघाले, काही प्रॉब्लेम नाही आला, एकदम ओकेमध्ये. आता मागच्या साईडने बघूया, आता इकडे नाही, त्यांनी तर पुढे डायरेक्ट आणलं होतं टायर. हे बा, नको आता फसायला इथं, आता अवघड किस्सा होऊन जाईल. मागच्या साईडने तर काही विषय नाही, आणली भाईने आणली, काढली काढली, काही विषय नाही. हळू इकडची पाईपलाईन सगळी उखाडून टाकली वा, इकडची पाईपलाईन वगैरे वगैरे हे बा. <laughs> सगळे वांगे बटाटे टमाटे सगळे खाली पडून गेले. पिकअपमध्ये बाकीचे पार्सल केले. हां ते हा, तर आम्ही पण निघालो, चला आपण निघूया आता. तर आता सगळे मंडळी बघायला आली होती गाडी कशी काढणार आहे. आता सगळे मोक्कार भिजू राहिले, पाऊस आलाय तर. बाकीच्यांनी छत्र्या आणलेल्या आहे, बाकीच्यांनी काहीच नाही आणलंय, बा भिजत येऊ राहिले, बाकीचे त्याच ठिकाणी आहे. पाऊस पण चालू झालाय, बरं झालं गाडी काढून झाली आहे, तर बाकीच्या गाड्या पण सुरू झाल्या आहे. तरी परत एकदा मी सांगतो मित्रांनो, पावसाळ्याच्या टायमिंगला गाड्यांना हळू चालवत जा, कारण कट वगैरे काय असतो ना आपल्याला समजत नाही किती काय असतो, अंदाज येत नाही, खाली पूर्ण गाडी खचून जाते. त्याच्यामुळे काळजी घ्या तुम्ही, मी पण काळजी घेतो. तर चला आजचा ब्लॉग इथंच समाप्त करूया. चला बाय.